अठरा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या दिवशी पार्ल्यातल्याच एका इमारतीवर गच्चीमध्ये माझ्या संबंधात असलेल्या पंचवीस तीस मंडळी एकत्र आली होती आणि आमच्या चर्चा बरीचशी रंगली त्याच्यामध्ये. आणि विषय असा निघाला की युवकांच्यासाठी म्हणून काहीतरी एखादी संघटना असली पाहिजे की त्याच्यामुळे त्यांची बुद्धी आणि त्यांची शक्ती याच्यामध्ये वाढ होईल आणि अशा प्रकारची एखादी संस्था आपण स्थापन करावी, असा एक विचार मी त्यावेळेला या सगळ्या लोकांच्या समोर मांडला. ताबडतोब सगळ्या लोकांनी त्याला मान्यता दिली आणि जनसेवा समिती या संस्थेची स्थापना त्याच दिवशी झाली. त्याच दिवशी गुढीपाडवाचा गुढीपाडवा होता, त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी अठरा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या दिवशी जनसेवा समिती स्थापन करण्यात आली. सुरुवातीला समितीच्या तर्फे सैनिक शिक्षण वर्ग आम्ही ऑर्गनाईज केले होते. मुलांच्यासाठी पंधरा दिवसाचा, मुलींच्यासाठी पंधरा दिवसाचा, आणि केशवसृष्टीमध्ये हे वर्ग आम्ही आयोजित करत असू. त्याला चांगला प्रतिसाद मिळत होता. आणि सुरुवातीलाच आणखीन एक प्रोजेक्ट आम्ही आमच्या हातामध्ये घेतलं आणि ते म्हणजे ब्लड ग्रुप डिरेक्टरी. पार्ल्यामध्ये अनेक ज्या सोसायटीज आहेत त्याच्यामध्ये जाऊन तिथल्या लोकांचं ब्लड ग्रुप तपासून त्याची एक लिस्ट आम्ही तयार केली. जवळजवळ दोन ते अडीच हजार अशी ही त्या लोकांची लिस्ट होती. हे सुरुवातीचे आमचे कार्यक्रम होते. त्याच्यानंतर आमचा जो नेहमीचा कार्यक्रम तो म्हणजे दुर्गदर्शन, दुर्गभ्रमण, आणि तो अत्यंत गाजलेला आणि विशेषतः अनेक युवक त्याच्यामध्ये सम सम्मिलित होत असत. या उपक्रमामध्ये आम्हाला कैलासवासी गोनी दांडेकर, कैलासवासी नं आपले निनाद बेडेकर, babasaheb purandare यांची फार मदत झाली. अनेक वेळा ते आमच्याबरोबर निरनिराळ्या किल्ल्यांच्यावर येत असत. एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, मजेची गोष्ट सांगतो. एक दिवशी आम्ही जवळजवळ तीनशे लोकांना घेऊन raigad वर गेलो होतो आणि त्या दिवशी babasaheb बरोबर होते आमच्या. आम्ही एक मिरवणूक काढली होती, ती मूक मिरवणूक होती. महाराजांच्या सिंहासनापासून त्यांच्या समाधीपर्यंत ही रात्री मिरवणूक आम्ही काढली होती. आजही अनेक लोकांच्या लक्षात ती मिरवणूक आहे. दुर्गदर्शन एवढंच न करता आम्ही दुर्गांचा अभ्यास असे अभ्यासवर्ग निरनिराळ्या दुर्गांच्यावर घेतलेले आहेत आणि त्याच्या निमित्ताने सबंध त्या दुर्गाची माहिती व्हावी, त्यातला इतिहास समजावा असा त्यातला आमच्या उपक्रमाचा भाग होता.
दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा जो कार्यक्रम आम्ही हातात घेतला होता तो म्हणजे आकाशदर्शन. आकाशदर्शन हा अत्यंत लोकप्रिय कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी आम्ही पार्ल्यामधनं निघायचो आणि सबंध रात्रभर आकाश दर्शन करून सकाळी त्या जी काही ठिकाण असेल तिथनं परत यायचो. अक्षरशः शेकडो लोक निरनिराळ्या वेळेला शेकडो लोकांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतला होता. नुसतंच आकाश दर्शन करून आम्ही थांबलो नाही, खगोलशास्त्रावरचे काही वर्ग आम्ही आयोजित केले होते. त्याच्यानंतर वैदिक गणित याच्यावरचेही आम्ही काही वर्ग त्यावेळेला आयोजित केले होते. विशेषतः सायन्सशी जे काही विशेष संबंध असलेले विषय आहेत त्याच्यामध्ये fun with mathematics, fun with physics अशा प्रकारचे उपक्रम आम्ही त्यावेळेला हातात घेतले होते. एकोणीसशे नव्वद साली ज्ञानेश्वरी लिहून सातशे वर्ष पूर्ण झाली होती. त्यानिमित्ताने आम्ही असं ठरवलं की आपण आषाढी एकादशीला एक ज्ञानेश्वरांची पालखी काढायची आणि त्याप्रमाणे त्यावेळेला आम्ही ती पालखी चालू केली. आता जवळजवळ सत्तावीस वर्षे ही पालखी दरवर्षी आषाढी एकादशीला निघते. पार्ल्यातल्या जे अनेक सामाजिक उपक्रम आहेत त्याच्यामधली एक भर असं मी या उपक्रमाला नाव देतो. एकोणीसशे पंच्याण्णव साली त्या काळात कॉर्पोरेटर म्हणून असलेल्या मंगलताई जोशी यांच्या प्रयत्नांनी आम्हाला प्लेग्राऊंडवर एक छोटीशी जागा मिळाली आणि त्या जागेमध्ये आम्ही ताबडतोब कॅप्टन विनायक गोरे जो शहीद झाला काश्मीरमध्ये त्याच्या नावाने एक व्यायामशाळा चालू केली. अत्यंत उत्कृष्ट पद्धती ही व्यायामशाळा चालू आहे. विशेषतः त्या ठिकाणी कराटेचं हे हे दिलं जातं शिक्षण. त्याच्याशिवाय महिलांच्यासाठी योगासनांचे क्लासेस तिथे घेतले जातात आणि साधारणपणे दहा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत असे तीन क्लासेस त्या ठिकाणी घेतले जातात आणि त्याचा फायदाही भरपूर लोकांना होतो. दोन हजार तीन साली आम्ही गुढीपाडव्याच्या निमित्ताने स्फूर्ती यात्रा चालू केली. पहिल्यांदाच पार्ल्यामध्ये अशा प्रकारची ही स्फूर्ती यात्रा, विशेषतः आमचा पुढाकार होता, बाकी इतर संस्था आमच्याबरोबर नेहमीच असायच्या. आणि दोन हजार तीन साली त्याला सुरुवात झाल्यानंतर प्रचंड प्रतिसाद त्याला मिळायला सुरुवात झाला आणि आता यंदाच्या वर्ष हे त्याचं चौदावं वर्ष आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे. पूर्वी एकच शोभायात्रा किंवा स्फूर्ती यात्रा निघायची, आता पार्ल्यातल्या पाच निन्या ठिकाणाहून ही स्फूर्ती यात्रा निघते आणि ते एकत्र येऊन त्याची एक मोठी यात्रा तयार होते. तर यंदाच्या वर्षी एक दोन वर्षापासून हा प्रयोग आपण चालू केला आहे आणि विशेषतः ही यात्रा सकाळी न काढता महिलांच्या दृष्टीने संध्याकाळी असावी अशी अनेकांची सूचना आल्यामुळे ही संध्याकाळी यात्रा चालू केली जाते. त्यालाही भरपूर रिस्पॉन्स आहे आणि जवळजवळ चार पाच हजार लोक त्या यात्रेमध्ये सामील होत असतात. एक दिवसीय अभ्यासवर्ग हा आमचा एक विशेष कार्यक्रम आहे. निराळे विषय आम्ही घेतो आणि दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्या क्षेत्रामधले जे प्रमुख अभ्यासू लोक आहेत त्यांना बोलवतो आणि त्यांचा त्यांच्याकडनं तो विषय समजून घेण्यात येतो. तर अशा प्रकारचे अनेक वर्ग आम्ही आत्तापर्यंत आयोजित केलेले आहेत. चौदा ऑगस्टला आम्ही अखंड भारत दिन, जरी आपल्याला माहिती आहे अखंड भारत जरा अवघड आहे, तरीसुद्धा दरवर्षी चौदा ऑगस्टला आम्ही अखंड भारत दिन असा साजरा करतो. तर आज ही तीस वर्षाची वाटचाल जी आहे ती अत्यंत फार चांगली आहे.
एखादी संस्था तीस वर्ष आणि सतत उपक्रम करणारी अशी कदाचित अनेक संस्था असतात. पार्ल्यामध्ये सुद्धा अनेक संस्था आहेत की ज्यांना प्रचंड मोठी बिल्डिंग आहे, ग्राउंड आहे, परंतु युवकांच्यासाठी म्हणून असे कार्यक्रम त्या संस्थांच्यामध्ये नाहीत. आणि त्याच्यामुळे आमच्या ह्या संस्थेला जो काही उपक्रम मिळतो, आश्चर्याची गोष्ट अशी आहे की जवळजवळ काही हजार तरुण मुलं या निमित्ताने आमच्या संपर्कात आलेली आहेत. दीडशे ते पावणे दोनशे एवढे ट्रेक्स या आपल्या संस्थेने काढलेले आहेत आणि निरनिराळे विषय आम्ही हाताळलेले आहेत. आत्ता यंदाच्या वर्षी या संस्थेला तिसावं वर्ष लागत आहे आणि त्यानिमित्ताने फार मोठ्या प्रमाणामध्ये एक कार्यक्रम आपण आपण हातात घेतलेला आहे. सर्व कार्यकर्ते त्या कार्यक्रमामध्ये दंग आहेत आणि या कार्यक्रमाबद्दल आणि विशेषतः इतर जे संस्थेचे ज्याला आपण म्हणू ज्यांना संस्थेबद्दल आशा आहे काही करतील ही संस्था, तर त्या सगळ्यांना मी एक शुभेच्छा अशी देतो आणि माझं हे छोटंसं वक्तव्य संपवतो.
नमस्कार. जनसेवा समिती विलेपार्ले ही आपली युवकांची संस्था दिनांक अठरा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या दिवशी त्या संस्थेची स्थापना झाली. मगाशी आपण पाहिलेल्या व्हिडिओमध्ये आपल्या आपटे सरांनी या संस्थेच्या वाटचाली संदर्भात आणि त्याच्या वेगवेगळ्या उपक्रमाच्या संदर्भात सविस्तर माहिती दिलेलीच आहे. या उपक्रमांच्या यादीमध्ये मी मुद्दामून काही आवर्जून नवीन उपक्रम जे आपण चालू केलेले आहेत त्याचा उल्लेख करावासा मला वाटतो. आजच्या तरुण पिढीला आवश्यक, त्यांना भावणारे असे काही नवीन उपक्रम आपल्या या संस्थेच्या माध्यमातून आपण करावेत असा विचार करून आणि त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकून गेल्या दोन वर्षात नवीन उपक्रमांची आपण यात भर घातलेली आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम जो आहे तो जनकन्या. आपल्याकडे येणाऱ्या युवतींना, तरुणींना स्वतंत्र प्लॅटफॉर्म उभा करून त्यांच्या व्यक्तिमत्वाला आपण खतपाणी घालावं या दृष्टीने जनकन्या या युवती शाखेची आपण स्थापना केलेली आहे आणि गेल्या वर्षभरात त्यांनी अनेक उत्तमोत्तम कार्यक्रम हे केवळ महिलांसाठी ज्याला म्हणता येईल असे सादर करून सर्वांचीच वाहवा मिळवली आहे. दुसरा महत्त्वाचा उपक्रम आपण जो चालू केला तो म्हणजे cycle trails. J S S cycle riders या नावाने आपण पार्ले, त्याच्यानंतर मुंबई आणि मुंबईच्या बाहेर या वेगवेगळ्या ठिकाणी सायकल ट्रेल्स आयोजित करायला सुरुवात केलेली आहे. दुसरा आणखीन एक जो नाविन्यपूर्ण उपक्रम आहे तो म्हणजे स्टार ट्रेक. आपण ट्रेकिंगला जातो आणि ट्रेकिंगला जाताना ट्रेकिंगच्या बरोबरीने स्टार गेझिंग म्हणजे आकाशदर्शन अशा दोन ॲक्टिव्हिटीजचं एकत्रित ज्याला म्हणता येईल अनुभव घेता येईल असा हा स्टार ट्रेक आपण गेल्या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबरीने नेचर ट्रेल्स, हेरिटेज ट्रेल असे काही नवीन नवीन उपक्रमही आपण सुरू केलेले आहेत की ज्याच्या माध्यमामधून आजच्या तरुण पिढीला आपल्या संस्थेकडे आकृष्ट करून घेता येईल, आपल्या सर्व उपक्रमामध्ये सामावून घेता येईल असा आपला सर्व प्रयत्न आहे. अर्थात एकच याच्यामध्ये आपलं तत्व जे आहे ते म्हणजे संघटन हेच यशाचं सूत्र आहे आणि या संघटनाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम आणि त्या वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून तरुणांचा विकास, व्यक्तिमत्व विकास हेच आपले सूत्र आहे.
आता आपण एका नवीन टप्प्यावरती येऊन पोहोचलेलो आहोत आणि येत्या अठरा मार्च एकोणीसशे दोन हजार सतरा या दिवशी आपण या संस्थेच्या तिसाव्या वर्षाच्या निमित्तानं तिसाव्या वर्षात आपण पदार्पण करत आहोत. तर ह्या वर्षापूर्ती व, व, त्रिदशकपूर्तीचा वर्षारंभाचा आपण एक मोठा कार्यक्रम घेऊन होतात आणि तो आहे shivmahotsav दोन हजार सतरा. दिनांक अठरा आणि एकोणीस मार्च या दोन दिवशी म्हणजे शनिवार आणि रविवार या दोन दिवशी विलेपार्ल्यातील साठे महाविद्यालयाच्या पटांगणावर हा सोहळा संपन्न होणार आहे. आता या सोहळ्यामध्ये आपल्याला काय काय असणार आहे? या सर्व सोहळ्याचा प्रमुख बिंदू जो आहे तो आपला शिवतीर्थ raigad. या शिवतीर्थ रायगडाचे वेगवेगळे पैलू दर्शवणारी आपण एक मोठी प्रदर्शनी या निमित्ताने दोन दिवस आयोजित केलेली आहेत. या प्रदर्शनीमध्ये आपल्याला काय बघायला मिळेल? या प्रदर्शनीमध्ये जेव्हा तुम्ही आत शिराल तेव्हा सुरुवातीलाच रायगडाचं भव्य मॉडेल आपल्याला बघायला मिळेल, जे आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी पी ओ पीमध्ये तयार केलेले आहेत आणि या मॉडेलच्या सुरुवातीलाच स्वागत होईल प्रदर्शनामध्ये. आणि हे मॉडेल बघितल्यानंतर, समजून घेतल्यानंतर रायगडाचा भूगोल कसा आहे, त्याचे तासलेले कडे कसे आहेत, हे सगळं समजल्यानंतर आपण या प्रदर्शनाच्या मध्ये ज्याला म्हणता येईल एक काल्पनिक रायगडाची सहल आपल्याला त्याच्यातनं साधायची आहे. त्या सहलीमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळेल तर सुरुवातीलाच आपण रायगडाची वेगवेगळी सुंदर छायाचित्र ठेवलेली आहेत. या निमित्ताने आपण वेगवेगळ्या लोकांना, छायाचित्रकारांना आव्हान केलं होतं आणि मला सांगायला मुद्दामून आवडेल की महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून म्हणजे अगदी मुंबई, पुणे, ठाणे, त्याच्यानंतर बारामती, सांगली आणि कोल्हापूर या या सगळ्या वेगवेगळ्या भागामधून अनेक छायाचित्रकारांनी रायगडाची काढलेली अशी जवळजवळ तीन हजार छायाचित्र आपल्याकडे पाठवली होती. आणि या सर्व छायाचित्रांमधनं आज आपण साडेतीनशे अतिशय उत्तम, ज्याला म्हणता येईल अतिशय उत्तम दर्जाची, अतिशय उत्तम प्रकारे रायगडाचे पैलू दर्शवणारी अशी छायाचित्र आपण निवडलेली आहेत आणि तीच ही छायाचित्र या प्रदर्शनामध्ये मांडलेली आहेत. आणि जेणेकरून लोकांना, येणाऱ्या दर्शकांना रायगडाचे विविध पैलू, विविध ऋतूंमधला raigad हा समजून येईल अशी आमची त्यामागची भूमिका आहे. या प्रदर्शनाचं आणखीन एक वैशिष्ट्य जे आहे, जे जे खास आकर्षण सर्वांना राहणार आहे ते म्हणजे रायगडाची त्रिमितीय छायाचित्र याच्यात आपण प्रदर्शित करतो आहोत. थ्री डायमेन्शनल फोटोग्राफ्स असं ज्याला म्हणता येईल. आणि हे दर्शवण्याकरता, हे दाखवण्याकरता आपण तिथे गॉगल्सची सुद्धा थ्री डी गॉगल्सची व्यवस्था केलेली आहे. या गॉगल्समधनं ज्या वेळेला आपण हे प्रदर्शन बघू किंवा हे छायाचित्र बघू त्यावेळेला अक्षरशः आपल्याला रायगडाच्या वरती पोचल्याची, raigad वारीची अनुभूती मिळणार आहे, हे मी तुम्हाला मी मुद्दामून या ठिकाणी सांगतो. आणि हाच आपला या प्रदर्शनाचा मुख्य आकर्षण बिंदू असणार आहे. त्याचबरोबरीने आपण या प्रदर्शनामध्ये शिवचित्रकार श्री दीपक गोरे यांच्या संकल्पनेतून साकारलेली आणि चौगुले बंधूंनी कुंचल्या चौगुले बंधूंच्या कुंचल्यातून साकारलेली किंवा आकारास आलेली जी पेंटिंग्ज आहेत, तैलचित्र आहेत, त्यांच्या काही आपण प्रतिकृती त्या ठिकाणी मांडणार आहोत.
तर अशा प्रकारे वेगवेगळ्या छायाचित्रांच्या माध्यमातून, तक्ते असतील त्या ठिकाणी, माहितीच्या माध्यमातून आपण हे सगळं प्रदर्शन उभं केलेलं आहे. या प्रदर्शनाचा आणखीन एक अंग ज्याला मुद्दामून सांगायला लागेल ते म्हणजे रायगडावरच्या ज्या वेगवेगळ्या वास्तू आहेत त्या वास्तूंचं वैज्ञानिक विश्लेषण, तिथे जे चमत्कार सांगितले जातात त्या चमत्कारांचं वैज्ञानिक विश्लेषण मांडणारी किंवा दर्शवणारे काही माहितीची दालनं आपण तिथे ठेवलेली आहेत. व्हिडिओ गॅलरीज असणार आहेत. रायगडाच्या वरती ज्या वास्तू आहेत जे आज आपल्याला त्या वास्तूंबद्दल जी माहिती सांगितली जाते त्याचं थोडंसं विश्लेषण करणारी, थोडंसं लॉजिकल त्याचं व्ह्युइंग करणारी अशा प्रकारची काही गॅलरीजमध्ये आपण व्हिडिओज रायगडाच्या संदर्भात दाखवणार आहोत. तर जेणेकरून आपण रायगडाचं वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या अँगल्समधून raigad कसं आपल्याला प्रदर्शित करता येईल आणि शिवतीर्थ raigad हे महातीर्थ कसं आहे हे दाखवण्याचा आपण त्यातनं प्रयत्न केलेला आहे. या प्रदर्शनीच्या बरोबरच हे दोन दिवस शिवमहोत्सवाच्या दोन दिवशी संध्याकाळी आपण वेगवेगळी व्याख्यानं सुद्धा ठेवलेली आहेत इतिहासावर आधारित. त्यातलं महत्त्वाचं व्याख्यान जे आहे ते शनिवारी संध्याकाळी अठरा मार्चला साडेपाच वाजता बाजीराव पेशव्यांवरती आपण ठेवलेलं आहे. स्वराज्य ते साम्राज्य, थोरले बाजीराव पेशव्यांची यशोगाथा. हा बाजीराव पेशव्यांचं योगदान म्हणजे स्व शिवाजी महाराजांचं स्वराज्य ते साम्राज्य मराठेशाहीतलं हा जो टप्पा आहे याच्यामध्ये बाजीराव पेशव्यांचं नक्की योगदान कसं होतं आणि त्यांची यशोगाथा काय होती याच्याबद्दल आपल्याला जास्त विस्तृत माहिती सुप्रसिद्ध इतिहासकार डॉक्टर uday kulkarni आपल्याला त्यांच्या व्याख्यानातून मांडून सांग सांगणार आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपला हा एकोणीस मार्चला रविवारी शिवमहोत्सवाचा समारोप होईल आणि या समारोपामध्ये या समारोपाची सुरुवात जी आहे ती geet durgayan या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाने होणार आहे. या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काही निवडक किल्ल्यांवरती किंवा दुर्गगीतांचा हा कार्यक्रम आहे आणि तो दुर्गगीतांच्या माध्यमातून गडाची माहिती, गडाचा इतिहास आणि गडाची वैशिष्ट्य ही सांगितली जातील, ऐकवली जातील. हा दृकश्राव्य अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. आणि सर्वात शेवटी सुप्रसिद्ध ज्याला म्हणता येईल शिवचरित्राचे व्याख्याते, उद्गाते, ज्यांच्यामुळे आज महाराष्ट्रात शिवचरित्र आणि शिवाजी महाराज हे सर्वदूर पसरलेले आहेत, ते अर्थातच महाराष्ट्रभूषण शिवशाहीर babasaheb purandare यांच्या हृदय सत्काराने या संपूर्ण कार्यक्रमाचा shivmahotsav समारोप होणार आहे. आपल्या संस्थेतर्फे बाबासाहेबांच्या आजवरच्या योगदानाबद्दल त्यांचा आपण सत्कार करणार आहोत आणि या सत्काराचा शेवट जो आहे किंवा या कार्यक्रमाचा जो शेवट आहे हा बाबासाहेबांच्या शिवचरित्र आख्यानाने होईल. तर अर्थातच हे मी तुम्हाला जे, जे आहे जी संकल्पना सांगितली शिवमहोत्सवाची ती ऐकल्यानंतर आपल्याला लक्षात आलं असेल की एका अर्थाने शिवप्रेमींसाठी, दुर्गप्रेमींसाठी, raigad प्रेमींसाठी shivmahotsav म्हणजे एक पर्वणी आहे. वेगवेगळे विषय, वेगवेगळे व्याख्याते आपल्यासमोर येणार आहेत आणि या सर्व माध्यमातून महाराष्ट्राचा जो अभिमानदंड आहे, जो raigad, तो raigad हा आपल्याला सगळ्या लोकांच्या समोर पोचता करायचा आहे. रायगडाला जाताना एक वेगळा दृष्टिकोन तुम्ही घेऊन जा असं आपल्याला मुद्दामून सर्वांना सांगणं आहे. आपल्या सर्वांना या निमित्ताने मी हार्दिक निमंत्रण देतो. आपण सर्वांनी या, मोठ्या संख्येने या. हा आपला कार्यक्रम आहे, आपल्या महाराजांचा कार्यक्रम आहे, हा शिवतीर्थाचा कार्यक्रम आहे. तेव्हा मी सर्वांना पुन्हा विनंती करतो की दिनांक अठरा आणि एकोणीस मार्च हे आपण दोन दिवस मुद्दामून राखून ठेवा, शिवमहोत्सवासाठी राखून ठेवा. स्थळ स्थळ आहे पार्ले महाविद्यालय, साठे महाविद्यालयाचं पटांगण आणि हा संपूर्ण कार्यक्रम सकाळी दहा वाजल्यापासून रात्री नऊ पर्यंत सर्वांना खुला आहे. त्याच्याकरता कोणताही आपण प्रवेश शुल्क घेणार नाही आहोत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती की आपला कार्यक्रम आहे, आपण सर्वांनी अगत्याने यावे.